Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. चंद्रपूर लोकसभेतील भाजप उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारार्थ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची चंद्रपुरात जाहीर सभा झाली. यावेळी जनतेला संबोधित करताना चंद्रपूर, वणी, आर्णी मतदारसंघातील भाजप उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांचा तोल सुटला. मुनगंटीवार यांनी आपल्या भाषणात काँग्रेसवर टीका करताना भाऊ बहीण यांच्या पवित्र नात्यांवर असभ्य भाष्य केले. याचे प्रतिसाद राज्यभर उमटले असून शहरातील गांधी चौकात महिला काँग्रेसने मुनगंटीवार यांचा जाहीर निषेध केला आहे.
मीडियावर व्हायरल झालं होतं की बहीण भावाच्या नात्याबद्दल इतकं गलिच्छ अशा भाषेमध्ये आमच्या भाऊंनी वक्तव्य केलं. अख्खा MAHARASHTRA त्या व्यक्तीला भाऊ म्हणजे त्यांनी बहीण भावाच्या नात्यासाठी इतका घाणेरडं वक्तव्य करणं खरं तर कोणत्याही महिलेला किंवा पुरुषांना, इथल्या जनतेलाच आवडलेलं नाही आहे. आणि त्याच्यामुळे अशा पद्धतीने गलिच्छ वक्तव्य देणं मला तरी वाटते की चांगलं नाही. काँग्रेसची ही संस्कृती नाही आहे. ज्या पद्धतीने ते घाणेरडं बहीण भावाच्या नात्याबद्दल बोलत आहे, काँग्रेसची ही संस्कृती नाही. ही कुठली संस्कृती आहे आणि त्यांना काय माहिती आहे हे त्यांनाच माहीत असेल, म्हणून असं वक्तव्य केलं. आम्ही संपूर्ण काँग्रेसच्या वतीने, निव्वळ महिला काँग्रेसच नाही तर काँग्रेसच्या वतीने आम्ही त्या वक्तव्यांचा आणि भाजपच्या असे वक्तव्य करणाऱ्या सगळ्या नेत्यांचा निषेध करतो.
काल नरेंद्र मोदी, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी चंद्रपूरच्या सभेला आले होते आणि त्यामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते, त्यानंतर एकनाथ शिंदेजी मुख्यमंत्री उपस्थित होते. यावेळेला जे भाजपचे उमेदवार आहे सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी बहीण भावाच्या नात्याबद्दल जे आक्षेपार्ह विधान केलं त्याचा महिला काँग्रेसतर्फे आम्ही निषेध करतो आणि यापुढे बोलताना त्यांनी ही खबरदारी घ्यावी की आपली ही संस्कृती नाही, याची त्यांनी दक्षता घ्यावी. आम्ही महिला काँग्रेसकडून आणि सर्व काँग्रेस पक्षाकडून या सर्व भगिनी इथे जमल्या सगळ्यांकडून आम्ही निषेध करतो.
कशाबद्दल अपेक्षा व्यक्त केल्या होत्या त्यानं?
ते बोलू प्रत्येक स्टेटमेंट देऊ शकत नाही, पण आक्षेपार्ह विधान त्यांचं आहे, तुम्ही बघू शकता, त्याच्यावर आम्ही आता निषेध व्यक्त करत आहोत.